टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाही आहे. पुल आपल्या पुण्या रांजणगाव कारेगाव पोलीस मी वर्धे वर्धेवरून बोलत आहे, विमल कोळापे, सावंगीवरून.
कोण बोलतोय तुम्ही? म्हणलो कुठून बोलतोय तुम्ही? कोण नाव सांग. वर्धा जिल्ह्यामधून.
हा, तर पुण्याला मुलगी दिली आहे माझी.
वर्धा जिल्ह्यामधून कुठून?
वर्धा जिल्हा आर्वी तहसीलमधून.
बर, नाव का तुमचं?
माझं विमल मोरेश्वर कोडापे.
मुलीचं नाव?
मुलीचं नाव निरंजनी चंद्रकांत बेलसरे.
बर, काय विषय?
तर तिला नाही का बारा महिने दोन वर्ष झाले त्रास देऊन राहिले. तर आता ती पुण्याला गेली, काल लग्नाला आली होती, तिला पुण्या आर्वीच्या बस स्टॉपवर टाकून दिलं.
बर.
आणि मग तो परत वापस गेला. मला मला पाहिजे नाही म्हणते. दोन वर्ष झाले तिचा दीर, सासू आणि नवरा त्रास देते.
बर.
मला पाहिजे नाही, मला पाहिजे नाही. मग ती कंपनीत जाते. तर आई म्हणे मी कंपनीत जातो म्हणे, माझी कंपनीत आहे म्हणे, आज माझी ड्युटी आहे म्हणे.
बर.
तर आज ते तिच्याजवळ फोन पण नाही आहे. फोन पण त्यानं त्याचा तिचाला फोडफाड केला आहे. तर ती पोलीस स्टेशनला बसली आहे आणि पोलीसवाले मदत नाही करत आहे म्हणते. मग सचिन भैयाला फोन कर म्हणे आणि ते त्यांना माझ्यापर्यंत पोहोचा म्हणे.
बर.
हा, तर त्या तिच्या सा तिच्या सासऱ्यानं बा तिच्यावाल्या लहान देरानं खूप शिव्या दिला म्हणते.
हं, बर.
हा, तर ती म्हणे सचिन भैयाला फोन कर आणि इथं मला मदतीला पाठव म्हणे, नंतर मी त्यां त्यांना संस्था सांगतो म्हणे. रांजणगावच्या पोलीस स्टेशनला आहे ते कारेगावला.
हं.
फोन पण नाही आहे तिच्याजवळ.
त्याच्याकडे फोन पण नाही, मग त्याचं मिस्टर मारून बाहेर काढलाय घरच्या का?
आ तिनं मग दुसऱ्या दुसऱ्याच्या याच्यावरून फोन केला.
त्याचा मिस्टर त्रास देतोय का सासरा त्रास देतोय?
नाही नाही, दीर, सासू आणि नवरा दोघं तिघे जण त्रास देते.
पूर्ण सगळे फॅमिलीमधले लोक सगळे त्रास देतात.
हो हो, सगळेच त्रास देते. कारण मला पाहिजे नाही, मला पाहिजे नाही. त्यानं आम्हाला पैशाचं आमिष दाखवून आमच्याजवळ घर आहे लग्नानं फसवलं, लग्न करून घेतलं
हं. हं.
आणि आता म्हणता आम्हाला पाहिजे नाही. तर मी म्हटलं की तिला कशाला पाठवलं म्हणे, तुम्हाला सांगितलं होतं मी पाठवू पाठवू नका म्हणून. कारण काहून म्हणलं घर आहे, नवरा आहे म्हटलं तिचा, ते का नाही येणार म्हटलं.
हं. हं.
तर तुम्हाला सांगितलं होतं ना म्हणे का माझ्या भावाला पाठवा आणि बहिणीला पाठवू नका. काहून म्हटलं तुम्हाला कोणता अधिकार आहे देराला बोलायचा?
हं.
आणि देर अलग पण राहू देत नाही.
बर, आणि लग्न कधी झाले?
लग्न दोन वर्ष झाले.
लग्न होऊन दोन वर्ष. मुलं बाळ काय किती?
मुलं बाळ नाही आहे.
बर, मिस्टर काय करतो?
मिस्टर कंपनीत आहे.
कुठे पुण्यामध्ये का?
पुण्याला,
कुठल्या पुण्या
पुण्याच्या कंप पुण्याच्या कंपनीत आहे.
पुण्याच्या कंपनीमध्ये का?
हो.
बर, मग हे त्रास कधीपासून चालू आहे मुलीला तुमच्या?
त्रास तर तसा लग्न झाल्यावर एक महिन्यापासूनच त्रास झाला. मला पाहिजे नाही, मला पाहिजे नाही.
बर.
हो, तर मी म्हटलं तिचं घर आहे, तिचा नवरा आहे, ते येईन नाही तर काय करण म्हटलं. तर सकाळी गेली ते, तर तिची तिला घरातही येऊ दिलं नाही म्हणते. खूप शिव्या दिल्या म्हणे, को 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 को.
हं.
मग जबरदस्तीने राहायला तयार झाली, तर मग बॅग बॅग गिग ओढवाड केली म्हणे त्यांना लहान लहान दिरानं. आणि तो ड्युटीवर आहे म्हणे. ती मग नवऱ्याचा फोन आला, नवरा म्हणे तुम्ही कशाला पाठवलं म्हणे. तर मी म्हटलं लग्न कायले केलं म्हटलं, मग लग्न कशासाठी केलं म्हटलं,
हं.
तर तुम्हाला ठेवता नाही येत का म्हणे. आता तिच्या बाबाचं दोन ऑपरेशन झाले आहे कॅन्सरचे, घरी पडून आहे, त्या माणसाला टेन्शन देते हे लोक.
हं.
आम्ही गरीब लोक आहे, आम्ही का करणार आहे, एवढे दूर जाणं होईन का सर आमच्याकडून.
हं.
तर तिला ते भा भैया येईपर्यंत तू काही तिथून जाऊ नको म्हटलं, तू थांबून जा, नंतर मला फोन करशील म्हटलं.
हं.
तर ते पोलीसवाले आहेच नाही म्हणे, काहीच मदत नाही करत आहे म्हणे.
हं, हं. पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली का त्यांनी?
हा, नाही पोलीस स्टेशनमध्ये गेली पण ते मिटिंगला जाते, इकडे जाते, तिकडे जाते, कोणीच माझी कंप्लेंट नाही घेत आहे म्हणे.
अच्छा.
याच्या आधी पण गेली होती ते पोलीस स्टेशनले, मग त्याला समजा समजाव केलं. ते म्हणे त्या पोरीला एवढ्या दूर दिलं म्हणे, म्हणते तुम्ही चांगलं वागवा म्हणे, म्हणते डबल जर आलं तुम्हाला तिघालाही टाकतो म्हणे, म्हणते अंदर.
बर.
हो. आज सकाळी.
मग आता मुलगी तुमची मुलगी कुठे आहे? आता पुण्यामध्येच आहे का?
हो, पुण्यातच आहे.
मग कोणाच्या नंबरवर फोन केले होते त्यांनी?
दुसऱ्याच्या फोनवरून केला. मागं तिचा फोन मागं फोन तिचा फोडफाड केला, तिचा नंबर नाही आणायचा म्हणे, तिला तिच्याजवळ फोन नाही द्यायचा म्हणे, बोलू नाही देत फोनवर.
मग आता मग आता मदत कशी करायची? तुमच्या मुलीकडे मोबाईल पण नाही म्हणल्यावर.
हा, तर काळेगावच्या पोलीस स्टेशनला आहे ते रांजणगाव.
बरोबर ताई, तुम्ही जे बोलतो तुमची गोष्टी मी सहमती घेतो, सहमती करतो, पण त्यामध्ये तुमची सगळ्या गोष्टीला मान्य करतो. पण आता कॉन्टॅक्ट कसे करायचं तुमच्या मुलीसोबत
हो.
हे अडचण आहे ना. हं.
हो, तर म्हणे मग मी तिथं जात तिथून जात नाही.
तुम्ही जायचं, तुम्ही जाऊन बघायचं आणि तुमच्या जे सोयरे आहेत त्यांच्याकडे जाऊन काय कशाबद्दल तुमच्या मुलीला त्रास करताय बाबा, काही कारण आहे, जाऊन बघून घे, बघायचं ना पूर्ण विचारून.
नाही नाही, गेलो होतो आम्ही, राहिलो पण पण ते लोक आमचंच आहे का म्हणते, मारतेत पण त्या पोरीला.
कशाबद्दल मारतात का? दारू पितात मिस्टर का त्यांचे?
मला पाहिजेच नाही म्हणते, सासूच म्हणते मला पाहिजे नाही, सासू म्हणते, देरही म्हणते तू चालली जाय.
बर. हं.
मी म्हटलं कशासाठी चालली जा बा, कशासाठी जाईन, गुन्हा काय आहे तिचा.
हं. हं.
मग हा बोला.
हां ताई, काय म्हणत होता मग अशी?
हा, ती म्हटलं माझी मुलगी पुण्याला दिली आहे, मी वर्धा जिल्ह्यात राहतो.
हं.
वर्धा तर इथून दोन वर्ष झाले लग्न झालं.
बर बर बर.
तर आता लग्न झालं, सगळं झालं, आता म्हणते मला पाहिजेच नाही.
हं.
सासू म्हणते पाहिजे नाही, देर म्हणते पाहिजे नाही.
हं.
काल तिथं लग्नाला आले होते आरवीला, लग्न लावलं ना गे जातो बा म्हणून निघाले.
बर.
तर मग तिथून तिकून देराचा फोन आला तिच्या की तिला ठेवून दे वहिनीले आणि तू येऊन जा.
हं.
आणि त्याच्या आईचाही फोन आला, तर ह्या म्हणे मला पाहिजे नाही म्हणे, म्हणजे त्याच्या आईच्या आणि भावाच्या नुसार.
हं. हं. हं.
तर मग गेला तर कपडे गिपडे खूप तमाशा गी केला म्हणते तिथं.
हं.
मग ते गावले गेली. मग ही समजा आता जवळ गाव आहे आर्वी जवळून, तर ते इथं आली. मग आई म्हणे मला ड्युटीवर जायचं आहे म्हणे, मी जातो म्हणे घरी त्याच्या.
हं.
तर मी म्हटलं जाऊ नको, तरी पण गेली ती. ड्युटी जॉईन करणं मला अर्जंट आहे म्हणे.
हं.
तर नवरा घरी असल्यावर मला काढून थोडी देणार आहे म्हणे.
हं.
तर तिच्या दिरानं मग तिचा मालक ड्युटीवर गेला पाच वाजता.
हं.
गेली तर चालली जाय म्हणे, म्हणते राहू नको म्हणे, तुला कोणा सांगितलं म्हणे, म्हणते यायचं म्हणे, म्हणते मी तर सांगितलं होतं म्हणे का वहिनीला टाकून दे आणि तू येऊन जाय.
हं.
तर तिची सासू भांडली, तिच्या अंगावर गेली म्हणते, देरही गेला आणि तिची बॅगही ओढवाड केली. तर ते आता रांजणगाव पोलीस स्टेशनला आहे ते कारेगावला.
हं.
तिच्याजवळ फोनही नाही आहे. मागं तिची सासून हट्ट धरला का हिला फोन नाही पाहिजे, हिच्याजवळ फोन नाही पाहिजे, तुमचा फोन नाही पाहिजे.
हं.
तिचा फोन मागं फोडफाड केला.
बर, मग आता तुमच्या मुलीला ब- मारून बाहेर काढले का घराच्या?
हो हो.
आता मुलगी कुठे आहे तुमची?
आता मुलगी रांजणगावला आहे, रांजणगावच्या पोलीस स्टेशनला कारेगावला.
ते
आ
रांजणगावला कुठे आहे?
कारेगावला.
बर, मग त्यांना सांगा जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लीट करा म्हणून सांगा ना.
हो, तर तिला म्हटलं पोलीस पोलीस कंप्लेंट कर म्हटलं, तू पोलीस स्टेशनमध्ये जा म्हटलं. पोलीस स्टेशनमध्येच बसले आहे ते.
बर.
तर ते पोलीस लोक इकडे जाते तिकडे जाते म्हणे, मीटिंग आहे असं आहे, ते माझी कंप्लेंटच नाही घेतली म्हणे.
का बरं?
काय माहीत. मग
निघून आली तिथून तिथून परत निघून आलीत का?
नाही नाही, तिथंच आहे ती.
बर.
तर मी म्हटलं सचिन भाईला फोन करते म्हटलं मी, आणि तिथून तू जाऊ नको म्हटलं मग ते येईपर्यंत. मग मी तू इकडे फोन लावीन म्हटलं आणि तू तिथून मग दिसशील नाही,
हं, हं.
तर तिथंच थांब म्हटलं.
बर.
आता माझ्याजवळ फोनही नाही म्हणून काही नाही, रडून राहिली ती.
मुलीचं नाव काय म्हणलो?
निरंजनी नि निरंजनी संतोषराव बेलसरे.
नवऱ्याचं नाव संतोष बेलसरे का?
हां हां, निरंजनी निरंजनी चंद्रकांत बेलसरे.
बर. संतोष म्हणाला की तुम्ही?
नाही नाही, निरंजनी चंद्रकांत बेलसरे, चंद्रकांत.
जावाईचं नाव चंद्रकांत बेलसरे का?
हां हां, जावयाचं नाव चंद्रकांत बेलसरे आहे.
बर. आता त्याच्याकडे मोबाईल पण नाही म्हणल्यावर कसं मदत करायचं त्याला?
तिच्याजवळ मोबाईलही नाही, मोबाईल पण नाही आहे.
हं, तेच म्हणतो मी पण.
हो, तर तिला तिला ति तिचा जर फोन आला तर मी तुमचा फोन सर्च करायला लावतो दुसऱ्याच्या याच्यावरून, मैत्रीण घेईन तिची तर ती तुम्हाला फोन करायला लावतो.
काय करा ताई माहिती आहे का, तुम्हाला त्यांचा जर फोन आला तुमच्या मुलीचा तर माझा नंबर, हा नंबर पर्सनल नंबर देऊन टाका त्यांना.
हां हां हां. बरं बरं, ठीक आहे ना.
याच्यावरती फोन करतील, मी त्यांना तुमच्या मुलीला मदत करीन. मी तिथले पोलीस स्टेशनमधले लोक कंप्लेंट घेत नाही म्हणून असं सांगतात का?
हो हो हो, घेत नाही आहे म्हणून.
बरं बरं बरं. आणि तुमच्या त्याच्या त्याच्या सासूबाईचं नाव काय?
अं, तिचं रेखा संतोषराव बेलसरे.
बर. सासूबाई पण त्रास करते?
हो, सासूबाई सासूबाईच म्हणते पाहिजे नाही मला, पाहिजे नाही, पाहिजे नाही.
बर.
हा, तसेच तसाच मग देरही म्हणते. आज सकाळी म्हणे म्हणते ह्या रांडीला आणलं म्हणे म्हणते यांना.
हं, हं.
हो.
हो.
अशा लय भेटते म्हणे म्हणते, हा लात मारून हाकलून काढून म्हणे म्हणते घराच्या बाहेर.
हं, हं, हं.
हो, तर ते म्हणे म्हणते मी तुझी वहिनी आहे, तोंड सांभाळून बोल म्हणे म्हणते.
बर.
हो. तर मी
ठीक आहे, काय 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 हरकत नाही. तुमच्या मुलीचा फोन आला ना तर मला कॉल करायला लावा.
हां. बरं बरं, आता तिच्या फोन नाही तर तुम्ही कसा शोध घ्या, मीच तिला तुमचा नंबर देतो, मग तिला मदत करजा.
हो ठीक आहे, माझा नंबर द्या त्यांना, मला फोन करायला लावा, करतो मी मदत माझ्या पर्यंत. हं?
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
हो.
हॅलो.
हां हॅलो, बोला.
सचिन भैया का?
हां बोलतोय.
हां सर, माझ्या आईनं फोन केला होता का आत्ता?
हो हो.
हां, मी निरंजनी बोलते.
बर बर, बोला बोला.
निरंजनी बेलसरे. हॅलो.
हा बोला, ऐकतोय.
ही लोक ना मला नुसतंच त्रास देते. काल संध्याकाळी मी बसते, आज सकाळी इथं आले, आता मी पोलीस स्टेशनला आहे.
बर बर. कशामुळे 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 त्रास करतात?
तर ते म्हण ते शक करतात, मला शक करतात, पापाने बोलतात, माझ्या नवऱ्याचे कानं भरले की ही अशी करते तशी करते, हे कंपनीत कामाला जात नाही, ही तिकडे दगडी उरावर घेते. आणि माझं देर माझं देर पण शिनाल राड असं बोललाय मला आज सकाळी. मी गावावरून आले आणि दोघांच्या दोघे मला मारायला आले, माहिती आहे का. माझा नवरा घरी नव्हता, माझा नवरा ड्युटीला गेलाय आणि माझं देर आणि माझी सासू मला शिव्यागाळ करून माझ्या अंगावर आले मारायला मारायला आले. तुम्ही पोलीस स्टेशनला आले.
तुमचं
आत्ता सकाळपासून आत्ता कंप्लेंट घेतली. माझ्या नवऱ्याला बोलवलं, तो म्हणला चार वाजता येतो. माझ्या देराला बोलवलं, तो आत्ता येतो म्हणला पोलीस स्टेशनला.
आणि तुमचं मिस्टर तुमचं मिस्टर काय म्हणतोय?
माझे मिस्टर म्हणले, मी आम्ही दोघं पण ना एकोणतीसला लग्नाला गेलो होतो माझ्या बहिणीच्या. तिकडून येता वेळी ना यांना म्हटलं सोबत आलो सोबत जाऊ, तर तिकडून येता वेळी ना हे मला टाकून दिले यांनी बस स्टॉपला रात्री नऊ वाजता आणि हे निघून आले इकडे.
बर, मग ह्या तुमचं मिस्टर ह्या गोष्टीमध्ये तुमचं मिस्टर काय म्हणतोय म्हणलो?
मी माझ्या आईच्या घरी गेले. माझे मिस्टर पण माझ्या देराच्या सांगण्यावरून माझ्यावर शक करतोय. आणि माझे मिस्टर म्हणले माझ्या बाबाला की हे मला पाहिजे नाही, हिला पाहिजे नाही ना. दोन वर्ष झाले अहो सर, गेले दोन वर्षापासून मला त्रास देते. गेले दोन वर्षापासून सतत मला म्हणते की ही पाहिजे नाही, ही पाहिजे नाही. मला मारून का घेतले तिघांनी, मला बोलून का घेतले तिघांनी.
बर बर, म्हणजे मिस्टर पण तुम्हाला मदत करत नाही यामध्ये?
माझे मिस्टर पण बोलतात आणि महत्वाचं म्हणजे
मिस्टर तुमचं बा तुमची बाजू घेतच नाही?
नाही नाही, नुसतं आईची बाजू घेतो, भावाची बाजू घेतो.
बरं. भा धीराचं नाव काय?
त्याची आई पण सतत म्हणते मला पाहिजे नाही.
धीराचं नाव काय?
रविकांत बेलसरे.
बरं, आणि सासूबाईचं?
सुरेखा बेलसरे.
आणि सासरा काय त्रास देतो का?
सासरा नाहीये.
बरं ठीक आहे. मग आता पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट घेतलीत ना?
घेतली तर ते म्हणले आम्ही काही करू शकत नाही.
काय करू शकत नाही म्हणजे त्यांना बोलून घेऊन त्यांना जरा त्यांना धमकी देऊ शकत ना, त्यांना समजून सांगू शकत ना.
ते म्हणले आम्ही समजून सांगू शकतो, हे असं सतत चालू राहील, तुम्ही कोर्टात केस टाका, तुम्हाला काय करायचं ते करा.
पोलीस कंप्लेंट काय घेतली, अर्ज घेतले फक्त का?
हा, लिहून घेतलंय फक्त. ते म्हणले आम्ही समजून सांगू शकतो, तर चोवीस तास काही म्हणजे जसं तुमच्या घरी येऊन असं सांगू शकत नाही जसं. माझ्या देराला बोलवलंय आता.
बर बर, धीराला बोलून घेतले का पोलीस स्टेशनला?
हां.
मग आता कुठं पोलीस स्टेशनमध्ये का बाहेर आहेत तुम्ही?
पोलीस स्टेशनच्या बाहेर बसले हो.
ज्या ठिकाणी तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केला त्या पोलीस कोण आहे? पोलीस आहेत का कोण लेडीज आहेत?
सर आहेत.
ठीक आहे, त्यांना फोन देता का तुम्ही?
लेडीज.
हा नंबर कोणाचा आहे?
हा माझ्या बहिणीचा नंबर आहे, माझ्याकडे मोबाईल नाही आहे अहो सर.
तुमची बहीण तुमच्यासोबत आहे का आता?
हां.
बरं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आता तुम्ही काय करा, ज्या ठिकाणी तुमचं कंप्लेंट केलं हो त्या ठिकाणी जे सर आहेत ना त्यांना फोन द्या, बोलतो मी.
बर. थांबा, आले.
हॅलो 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 ताई,
सरांचा सचिन सरांचा सचिन सरांचा.
हॅलो
कोण? सचिन आहे. सचिन कुठले? हॅलो,
हॅलो सर नमस्कार.
नमस्ते.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, पोलीस डिपार्टमेंटचं काम करतो, सामाजिक काम करतोय पूर्ण भारतभर.
हां, कुठून बोलताय?
सर मी तुळजापूरून बोलतोय, पूर्ण भारतभर काम करतोय. हां, आणि हे लेडीजची क आई पण फोन केले होते, यांच्याकडे मोबाईल पण नव्हतं, यांच्या बहिणीच्या मोबाईलवरून यांना काय सहकार्य केलं मी.
हां, बोला ना.
यांच्या समोरच्या फॅमिलीला बोलून घेतलं का तुम्ही?
हां. केला आहे ना फोन त्यांना.
अच्छा, तर बघा सहकार्य करा थोडा यांचं यांना तुम्ही.
हो हो.
चला हो,
हो.
हां सर, बोला ना.
बोललो आहे मी सरांना आणि तुम्हाला मदत करतील ते तुम्हाला. हं? काय झालं तुम्हाला काय करा तुम्ही तुमच्या घ आणि हे विषय संपल्यानंतर तुमच्या फॅमिली घरी घरी गेल्यानंतर घरीमधून पण फोन करा तुमच्या तुमच्या मिस्टरांना सगळ्यांना बोलतो मी, ठीक आहे.
ठीक आहे.